Hemant Trivedi, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद अंतर्गत हिंदू हेल्पलाईन राष्ट्रीय महामंत्री. 2025 14 जानेवारी मकर संक्रांती ते 2025 26 फेब्रुवारी महाशिवरात्र, पूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये अलौकिक असा हा सोहळा महाकुंभ प्रयागमध्ये होतो आहे. प्रयागराजला महाकुंभ आहे. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदने गेल्या 6 महिन्यापासून तयारी करत असं नक्की केलं आहे की 1 कोटी लोकांना आपण सेवा द्यायची, भाविकांना सेवा द्यायची. असा अंदाज आहे ह्या वर्षी 40 ते 50 कोटी लोक तिथे येतील. पण 40 कोटी 50 कोटी लोकांना आपण काय, गव्हर्नमेंट काय आणि कोणी काय हे सेवा करू शकणार नाही. म्हणून सगळ्या सामाजिक संघटना, सगळ्या ज्या ज्या संघटना आहेत, हिंदुत्ववादी संघटना आहेत, भाजप, भारत सरकार, UP सरकार यांच्या माध्यमातून हा विषय चालला आहे. आमचं लक्ष 1 कोटी हिंदू भाविकांना तिथे 24 तास चहा, फ्रीमध्ये जेवण, म्हणजे आपण त्याला भोजन भंडारा म्हणणार आहे, हा पूर्णपणे निशुल्क असणार आहे. तिथे 1.5 लाख ब्लँकेटच्या माध्यमातून थंडीपासून बचाव असा विषय. 1.5 लाख ब्लँकेटच्या माध्यमातून 40 लाख त्याची लोक भाविकांची सेवा घेणार आहेत. हिंदू हेल्पलाईन डेस्क असणार आहे, सहायता केंद्र, फयापाया केंद्र, कोणाला कुठे जायचं आहे, कुठे यायचं आहे, कुठे कुंभस्थान आहे, कुठे घाट आहे, कुठे बसस्टँड आहे, असा विषय. 50 व्हेकलची आम्हाला परमिशन मिळाली आहे कुंभस्थानावरती घेऊन येण्यासाठी, जे 6 किलोमीटर नो व्हेकल झोन आहे, त्यासाठी 50 व्हेकलची परमिशन मिळाली आहे. वयोवृद्ध असतील, सिनियर सिटीजन आहेत, महिला आहेत, अपंग आहेत, या लोकांची ने आण करण्यासाठी 50 व्हेकलची परमिशन मिळाली आहे. त्याबरोबर राहण्यासाठी आम्ही तिथे 2 प्रकारचे तंबू बनवले आहेत. VIP तंबू आहेत, साधे तंबू आहेत. तंबू जमिनीपासून 3 फूट उंच, वॉटरप्रूफ आणि थंडी प्रचंड असल्यामुळे असणारे तिथे इनबिल्ट हीटर, एका तंबूमध्ये 10 जण मुक्काम करतील आणि 3 दिवस आपण 10 लोकांच्या समूहाला आपण ते देणार आहोत. ज्या दिवशी येतील ते दिवस, दुसरा दिवस आणि तिसरा दिवस आपण सगळ्यांनी त्या कुंभाला यावं अशी विनंती. जय श्रीराम. माझ्याबरोबर जगन्नाथजी जाधव, देवगिरी प्रांत अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, सुभाषभाई मोखरिया, राष्ट्रीय बजरंग दल देवगिरी प्रांत अध्यक्ष, विकासजी रेंगे देवगिरी प्रांत संघटन मंत्री आणि सचिन राठोड विभाग अध्यक्ष. आम्ही एवढं सगळ्या आपल्या समोर विषय मांडण्यासाठी आलो. धन्यवाद. ते आमच्याकडे जे आहे 24, 25, 26 3 दिवस आम्ही लोकांना आमचे कार्यकर्ते दुकानात, बाकी 45 दिवस आम्ही लोकांना फ्री ऑफ कॉस्ट.
नाही नाही, हे धान्य वगैरे जमा करणार आहे का, कॅश स्वरूपात जमा करणार आहे का, असं झालं.
आम्ही म्हटलं की धान्याची जी भुला आहे ना रेल्वेमध्ये 1.75 रुपये पर किलो महाराष्ट्र ऐका ऐका, जमा मी कुठे करणार आहे, कारण तो महाराष्ट्र गुदामधून जमा करणार नाही आहे, कारण काय 1200 किलोमीटर डिस्टन्स आहे.
नाही, ते व्यवहार नाही का सांगतो किती लागते, जमा करणार आहे का ते सांग.
म्हणून आम्ही काय म्हटलंय की युपी, बिहार, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशचे 16 जिल्हे, नंतर बंगाल, इथून आम्हाला सगळं धान्य आम्ही गोळा करणार आहोत, जे ट्रान्सपोर्टेशन 200-300 किलोमीटरच्या मध्ये असेल. बाकी मग मोठं धान्य जे आहे हे मोठं धान्य तिकडून घेणार आहे. बाकी ज्यांना त्यांना म्हटलंय ट्रान्सपोर्टेशन खूप महाग पडतं, म्हणून आम्ही इथून काही जमा करणार नाही. पण ज्यांना द्यायचं असेल त्यांना तेवढ्या अमाऊंटचं, तेवढ्या त्या क्वांटिटीचा अमाऊंट तुम्ही याच्यावरती भरू शकता ज्यांना द्यायचं.
संभाजीनगरला आता काही नोंदणी आवश्यक आहे, नोंदणी आवश्यक आहे.
हां, नोंदणीमध्ये कसं आहे की तुम्ही आम्हाला सांगितलं आणि आमच्याच कार्यक्रम संबंधात राहिले, तुम्ही आमच्याकडून वेळ आता आम्ही सेवा करू. बाकी 50 कोटी रुपये व्यवस्था
व्यवस्था चांगली होईल, आवश्यक नाहीये पण चांगली व्यवस्था करू आपण.
आणि व्यवस्थित माध्यमातून गेलात ना तर तुम्हालाही जास्त त्रास होणार नाही. आणि इथे कुठे जायचं, कुठे पळायचं ना, सुभाषभाई हम लोग यहाँ पे आए, सुभाषभाई म्हटलं तुम्ही हेमंतजी को फोन करो, हेमंतजी तिकडं जो स्थानिक कार्यकर्ता आहे तो तुमच्याकडे जुळून देईल. आणि 3000 24 तास काम आहे. हे म्हणतात 500 लोक शरण थांबलाय, हे सगळं 24 तास. मी स्वतः 7 जानेवारी ते 7 मार्च, प्रवीणभाई तोगडिया 10 जानेवारी ते 10 मार्च इथं तळ ठोकून आहे. कारण काय आपल्या घरामध्ये जर एखादं लग्न असतं तर किती बारीक बारीक आपल्याला मॅनेजमेंट करायला लागतं. तर हे एक कुठे सगळ्यांना लागणार आहे.
किती महिन्यापासून आपली तयारी चालू आहे?
गेले 6 महिन्यापासून आमची तयारी चालू आहे. 6 महिन्यापासून करायचं नाही करायचं, कसं करायचं, किती करायचं, मग आधी कमी प्रमाणात करायचं, नंतर नंतर की करू काय होतं देखा जाईल. लोकांनी पण घरोघरी लावली होती, बाकी सगळ्यांनी पण लावले असं तसं तो करून करता करायचं आपण करून घेतोय आणि आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव येत आहेत. आम्ही एक पाऊल पुढे जातो ना, देव म्हणतो तू एक पाऊल पुढे जा, तुला 100 पाऊल पुढे घेऊन.
संभाजीनगरमधून किती कार्यकर्ते काम करतो?
संभाजीनगरमध्ये 75 जण
म्हणजे बजरंग दल किती किती जण काम करतात?
किती तीन आमच्या इथे संभाजीनगरमध्ये जसे 14 प्रखंड आहे, म्हणजे वाळूजपासून ते हे असा विषय 14 प्रखंड आहे. प्रत्येक प्रखंडामध्ये आम्ही जर 30-30 कार्यकर्ते म्हटले तर आमच्याकडे 500 कार्यकर्त्यांची इथे फळी आहे. मग इथे संभाजीनगरमध्ये संभाजीनगरात 50 असतील तर वाळूमध्ये 10 असतील, नंतर मग वीसपीठामध्ये 10 असतील. आमचे 1500 कार्यकर्ते आणि महिला सगळे लोक निधी एकत्र करत आहेत. निधीमध्ये आम्ही काय सांगितलंय, 25 रुपये एका भोजनाचे गुणिले 100 रुपये, किती रुपये झाले? 2500 रुपये. 2500 रुपये गुणिले 1000 रुपये किती झाले? 25,000 रुपये. आम्ही जेव्हा संघटनेवर जातो ना पैसे मागायला 50, 100, 200 रुपये मागतो, पावती देतो. आता आम्हाला असं वाटतंय, काल तरुणाईने एक पोस्ट टाकली आहे की आज एक मुठ्ठी अनाज ये करोडपती हो गया, म्हणजे आमच्याकडे 1 कोटी 75 लाख प्लस झाले. आता आम्हाला फक्त इथं बाकी करायचं आहे, पण आता त्याचा वेग वाढेल. दोन विषय तुम्हाला सांगतो आणि माझा विषय संपेल. तिथे राहण्यासाठी थंडी असणार आहे, तर राहण्यासाठी आम्ही 1 बेडची हिटर असलेलं टेंट बनवलं आहे. टेंटचा फोटो तुम्हाला शुभाचे दाखवतील. मल्टी लेअर आहे, वरती वॉटरप्रूफ आहे, पाऊस येतो, वॉटरप्रूफ आहे, 3 फूट वरून जमिनीपासून वर असणार आहे. आतमध्ये 14 बाय 12चा तो टेंट असणार आहे आणि सुंदर आहे, एकदम छान आकर्षक आहे. त्याचं बनवायची कॉस्ट जी आहे ती 25,000 रुपये आहे. अशा मी 1 लाख टेंट घेतोय. सुरू झालंय, प्रश्न सुरू झालाय. तसं मान्य अशोक सिंघल म्हणाले होते की भारत की लोकसंख्या 1.5 करोड, 150 करोड, एक षष्ठांश 17 से 20 करोड़ लोग एक बार भी भोजन नहीं कर पाते हैं, नहीं मिल पाते. म्हणून आम्ही 15 वर्षापासून ही योजना चालवतोय, एक मुठी अनाज. घरच्या महिलांनी एक मुठी अनाज थैली घेतली, त्यात एक मुठ तांदूळ टाकायचे, तांदूळ सगळीकडे चालतो, गहू आणि ते आपण म्हणून एक मुठी अनाज त्यात टाकायचा. 10 दिवसाला 1 किलो 100 ग्राम, 10 दिवसाला 1 किलो, 3 दिवस 3 किलो गुणिले 100 जणांची जर कॉलनी असेल तर 300 किलो तिथं धान्य जमा होईल. त्या 300 किलो धान्याचे 5 किलोचे तुम्ही पॅकेट बनवा, त्याच्यावर 10 किलोचे पॅकेट, 10 किलोचे 30 बनतील, 5 किलोचे 60 बनतील. गरीब वस्ती, हिंदू वस्ती जाऊन तुम्ही त्याला डिस्ट्रीब्यूट करा. एवढा सिंपल आहे. त्या एक मुठी अनाजच्या माध्यमातून आम्ही निधी संग्रह करतो. निधीमध्ये लोकांना जास्त पैसे नसते असतात, पण मग त्यांना इन्कम टॅक्स जर मिळाला एक्झाम्पल तर कसं, तर एक मुठी अनाज याच्याकडे आमच्याकडे एक एजीची सर्टिफिकेट फुल एक्झम्पशन. हिंदू हेल्पलाईन त्याच्यामध्ये आमच्याकडे 80G आहे आणि इंडिया हेल्पलाईन अशा तीन विषयामध्ये आमच्याकडे फुल्ली एक्झम्पशन आहे 80G. त्याच्यामध्ये हिंदू कॉलेजामध्ये फुल पाकळी एवढा मोठा महाकुंभ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही योगदान करा एवढी अपेक्षा आहे, तेवढं सांगून माझा विषय संपतो.
हे प्रश्न
आणि सगळे सगळे अवश्य तिथे या, आम्हाला सेवा करण्याचा मौका द्या आणि आम्ही जे करतोय हे सांगतोय ते जर खरं तर होत आहे की नाही हे बघायला तर आपण तुम्ही तरी पत्रकार म्हणून या तिथे.
नाही, प्रश्न असा आहे की ते तुम्ही जर प्रेस कॉन्फरन्सला बोलले.
हा, त्याच्यामध्ये 1 लाख होती, 1 लाख हनुमान चालीसा म्हणजे 5 जण 5 लाख लोकांचं मोठं वैश्विक महासंमेलन आम्ही घेतोय. त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय, हिंदू हित की बात करेगा, राजकीय अजेंडा, हे सगळे विषय त्याच्यामध्ये होणार आहे. आणि बाकी तुम्ही सगळे त्या कार्यक्रमात उपस्थित राहा. तुम्हाला सगळ्यांना आता ही ब्रोशर घेऊन तुम्हाला आता ही ब्रोशर देण्यात येईल. आणि ह्यामध्ये आम्ही आता म्हटलंय की तिथे आल्यावर तुम्हाला 1 रुपयाही आम्ही शुल्क घेणार नाही. आम्हाला जे करायचं ते आता आम्ही करतोय. प्रवीणभाई तोगडिया सर आम्ही केंद्राची
हे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय प्रवीणभाई तोगडिया यांनी सर्व भाविकांना आवाहन केले आहे की प्रयागराज येथे 14 जानेवारी ते 25 फेब्रुवारी 2025 या दरम्यान जो महाकुंभमेळा होणार आहे त्या मेळाव्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. त्या कुंभमेळ्यामध्ये आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेतर्फे 1 कोटी भाविकांची आम्ही सर्व प्रकारची तिथे व्यवस्था करणार आहोत आणि त्या व्यवस्थेसंबंधी आणि एकंदरीत कुंभमेळ्यासंबंधी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचं कार्य, बजरंग दलाचं कार्य यासंबंधी आज आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. आणि हिंदू धर्माचं संरक्षण व्हावं, हिंदू